खरंच सोपं असतं का सहज कोणाला विसरून जाणं? खरंच सोपं असतं का सहज कोणाला विसरून जाणं? वाटसुद्धा थकून जाईल इतकी त्याची वाट पाहणं खरंच सोपं असतं का? फक्त त्याच्यासाठी फुलं वेचीत काट्यांमधून चालत राहणं. फक्त त्याच्याचसाठी फुलं वेचीत काट्यांमधून चालत राहणं. माझंच काही चुकलं असेल असं म्हणत स्वतःलाच बोचत राहणं खरंच सोपं असतं का? आयुष्यसुद्धा देऊन त्याला स्वतःलाच स्वार्थी म्हणणं. आयुष्यसुद्धा देऊन त्याला स्वतःलाच स्वार्थी म्हणणं. त्याच्या स्वप्नांसाठी सुद्धा कधी स्वतःचीही स्वप्न विकणं खरंच सोपं असतं का? आठवणींच्या गर्द छायेत, आठवणींच्या गर्द छायेत स्वतः मात्र हरवून जाणं. आठवणींच्या गर्द छायेत स्वतः मात्र हरवून जाणं. कधी पतंग होऊन जळून जाणं तर कधी दिवा होऊन जळत राहणं खरंच सोपं असतं का? आपलंच नशीब घेऊन अगदी आपल्यालाच कोसत राहणं. आपलंच नशीब घेऊन अगदी आपल्यालाच कोसत राहणं. हरेक जखम सोसत ती वेदनेने हसत राहणं खरंच सोपं असतं का? चंदन होऊन झिजत जाणं, सुगंध देत जगत राहणं. चंदन होऊन झिजत जाणं, सुगंध देत जगत राहणं. त्याच्यासाठी जगता जगता त्याला जीवन मानून जाणं खरंच सोपं असतं का? खरंच सोपं असतं का? रेती होऊन आपणच आपलं लाटेसोबत वाहून जाणं. रेती होऊन आपणच आपलं लाटेसोबत वाहून जाणं. सारं काही हरून आपलं हसत हसत मरून जाणं. सारं काही हरून आपलं हसत हसत मरून जाणं खरंच सोपं असतं का? खरंच सोपं असतं का?